माजी राज्यमंत्री आणि प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू चक्काजाम आंदोलनात सामील. बच्चू कडू यांनी चंद्रपूर नागपूर महामार्गावरील खांबार्डा येथे मांडला ठिय्या. प्रचंड उकाडा आणि उन्हात आंदोलकांचा दीड तासापासून चंद्रपूर नागपूर महामार्गावर ठिय्या. आंदोलनामुळे चंद्रपूर नागपूर महामार्गावरची वाहतूक दीड तासापासून पूर्णपणे ठप्प. बच्चू कडू यांनी मागण्या मान्य होतपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा दिला इशारा. कडू यांच्या मते विदर्भात शेतकऱ्यांची अवस्था अतिशय खराब असून धान, सोयाबीन आणि कापूस पीक पूर्ण उद्ध्वस्त झालंय आणि जे पीक हाती आलंय त्याला देखील भाव नाही. पालकमंत्री उईके अजून कोणाच्याही धुऱ्यावर गेले नाही. मुख्यमंत्र्यांनी अजून आढावा बैठक देखील घेतलेली नाही. त्यामुळे जोपर्यंत कर्जमाफी आणि हमीभाव मिळत नाही तोपर्यंत प्रत्येक जिल्ह्यात असेच आंदोलन सुरू राहतील.
आंदोलन करण्यात आलं, काय सांगाल?
आणि हे इथल्या शेतकऱ्यांना चक्काजाम केलेला आहे. विदर्भात अतिशय वाईट अवस्था आहे. धान उत्पादक शेतकरी मेला, सोयाबीन, कापूस काही हाती येणार नाही आणि आलेल्या मालाला सुद्धा भाव नाही आहे. पालकमंत्री उईके आहे, ते आलेच नाही. अजून कोणाच्या शेतकऱ्याच्या धुऱ्यावर घेतलं नाही, साध्या बैठकी नाही आहे. तो कलेक्टरला 20 दिवस अगोदर निवेदन दिलं, त्यानं काल उत्तर दिलं. अरे तुम्ही फक्त का रेतीच्या गाडीवर लक्ष ठेवता का? इथं शेतकरी रोज मरता आहे. आज अर्ध्यापेक्षा कमी उत्पादन घटलेलं आहे. तर आम्ही पाहतोय आजार, प्रचंड रोग सोयाबीनवर आलेला आहे. बियाणं चुकीच्या पद्धतीनं दिल्या गेले. मुख्यमंत्री विदर्भातला आहे, इथून 100 किलोमीटरवर मुख्यमंत्र्याचं घर आहे आणि मुख्यमंत्री सुद्धा यावर साधा आढावा घेत नाही, बोलत नाही. कर्जमुक्ती आणि हमीभाव जेथपर्यंत तुम्ही घोषणा करत नाही तसे आंदोलन प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात रोज एका एका जिल्ह्यात दोन दोन आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. त्याची सुरुवात आम्ही पाहतोय कालपासून यवतमाळला झालंय, नंतर आता आम्ही पाहतोय चंद्रपूरला आणि 28 ऑक्टोबरला पूर्ण महाराष्ट्रभर जिथं जागा भेटन तिथं चक्काजाम करू आम्ही. 28 ऑक्टोबरला कर्जमुक्तीची घोषणा करा. तुम्ही सांगितलं होतं ना सोयाबीनला 6,000 देणार म्हणून, आणि आता 5328 खरेदी केंद्र सुरू करत नाही तुम्ही.